सध्याच्या धावपळीच्या युगात डॉक्टरांना आजाराचं निदान करण्यासाठी खूपच कमी वेळ असतो. त्यामुळे डॉक्टर आणि रुग्णांमध्ये सुसंवाद निर्माण होत नाही. डॉक्टर आणि रुग्णांमध्ये योग्य संवाद असेल आणि दोन्ही घटकांमध्ये विश्वासाचं नातं असेल तरच समाज रोगमुक्त होईल, असं मत प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मनीष माचवे यांनी व्यक्त केलं. डॉक्टर साईप्रसाद आणि डॉक्टर गौरी साईप्रसाद यांच्या प्रॅक्टीस प्रोटोकॉल इन ऑब्स्टेट्रिक या ग्रंथाच्या अनावरण प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur आतील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर साईप्रसाद आणि स्त्रीरोग प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर गौरी साईप्रसाद यांनी बनवलेल्या प्रॅक्टीस प्रोटोकॉल इन ऑब्स्टेट्रिक या ग्रंथाचं नुकतंच अनावरण झालं. या कार्यक्रमाला प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मनीष माचवे, डॉक्टर सतीश पत्की, डॉक्टर भारती अभ्यंकर यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर आणि रुग्ण यांचे नातेसंबंध याविषयी डॉक्टर मनीष माचवे यांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर आणि रुग्णांमध्ये सुसंवाद आणि समन्वय असला पाहिजे. डॉक्टरांवर रुग्णाचा विश्वास असला पाहिजे आणि डॉक्टरांनी सुद्धा तो विश्वास सार्थ ठरवणं अपेक्षित आहे, असं डॉक्टर माचवे यांनी सांगितलं. प्रॅक्टीस प्रोटोकॉल इन ऑब्स्टेट्रिक या पुस्तकाच्या निर्मितीची संकल्पना 2022मध्ये ठरवली. गरोदरपणात उद्भवणारी गंभीर परिस्थिती हाताळण्यासाठी मार्गदर्शक तत्व आणि धोरणं संकलित करण्याचा प्रयत्न या ग्रंथात केलाय, असं डॉक्टर गौरी साईप्रसाद यांनी नमूद केलं. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी आणि डॉक्टरांसाठी हे पुस्तक उपयुक्त ठरेल, असं डॉक्टर प्रसाद हलकर्णीकर यांनी सांगितलं. पुस्तकासाठी सहकार्य केलेल्या Doctor Anil Magdum, Doctor Jyotsna Deshmukh, Doctor Manjula Pishvikar, Doctor Rajesh Patil, Doctor Suruchi Pawar, Doctor Uday Patil यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी Doctor Sandeep Patil, Doctor Ajit Chandelkar, Doctor Rajendra Waychal, Doctor Balasaheb Kore यांच्यासह इतर डॉक्टर्स उपस्थित होते.